खास तोंड लावणीसाठी कैरीचा कायरस कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, चटकदार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त चटपटीत पदार्थ बघणार आहोत जो की अतिशय सुंदर होतो चवीला. तोंड लावणीसाठी तुम्हाला अतिशय एक उत्तम पर्याय आहे. तर आज आपण करतोय कैरीचा कायरस. ह्याच्या आधी मी पेरूचा कायरस ह्याची पण रेसिपी पोस्ट केलेली आहे, तर खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर आज आपण करतोय कैरीचा कायरस. अतिशय सुंदर होतो, चटपटीत होतो, आंबट गोड तिखट अशी ह्याची चव लागते, अतिशय सुंदर होतो. कैरीचा मेथांबा सुद्धा ह्याला बरेच जण म्हणतात. तर आज आपण तोच करणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर कैरीचा कायरस किंवा कैरीचा मेथांबा तयार करण्यासाठी इथे मी साधारण 2 चमचे तेल कढईमध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपण साधारण अर्धा चमचा इथे मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. त्याच्यामुळे मोहरी छान तडतडू देऊयात आपण आधी. मस्त बघू शकाल इथे तुम्ही मोहरी छान व्यवस्थित तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पाव चमचा जिरे घालतीये मी, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि इथे साधारण अर्धा चमचा इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत, तर मेथीदाणे ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे कढीपत्त्याची पाने आणि इथे ही तोतापुरी कैरी मी छोट्या छोट्या फोडींमध्ये चिरून घेतलेली आहे, तर ही कैरी आपण ह्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की आता यावरती झाकण ठेवूयात आपण आणि ही कैरी थोडीशी आपण व्यवस्थित अशी शिजवून घेऊयात, मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर आता या कैरीला एक व्यवस्थित वाफ आली, मस्त बघू शकाल इथे तुम्ही, एक व्यवस्थित अशी वाफ आली की बघू शकाल इथे तुम्ही कैरीचा रंग देखील थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, तर एक मोठा चमचा धनेपूड, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं.
मिक्स करून घेऊयात हे. काय सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि सुगंध अतिशय सुंदर येतो या कैरीचा, मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला हा जो कैरीचा कायरस आहे हा थोडासा म्हणजे सरभरीतच हवाय, खूपही पातळसर नकोय, म्हणून त्याच्या अंगापुरतंच पाणी घालायचं. हे बघा मस्त. तुम्ही इथे बेडगी मिरचीचं तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार गूळ. मस्त मिक्स करून घेऊयात हे देखील. आणि 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये घालून घेतेय, म्हणजे त्यांनी चव पण छान येते आणि एक दाटसरपणा, एकसंधपणा येण्यास सुद्धा मदत होते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण मस्त. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कैरी व्यवस्थित शिजेपर्यंत व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर साधारण इथे अजून 7 मिनिटं मी झाकून व्यवस्थित ठेवलेलं होतं आणि बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आणि आपली कैरी देखील व्यवस्थित हे बघा शिजल्या गेलेली आहे मस्त. तर आता व्यवस्थित हा कायरस आणि दाटसर देखील झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हा कायरस आपला झालेला आहे, आता आपण हा सर्व करून घेऊयात. तर इथे आपला अशा पद्धतीने हा कायरस बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतोय, किती टेम्पटिंग दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अतिशय भन्नाट लागतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे हा
आपला कैरीचा कायरस बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतो चवीला, आंबट गोड तिखट अशी याची चव लागते आणि जो आपण जे मेथीदाणे घालतो त्याची जी चव आहे ना ती अतिशय सुंदर उतरते. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा अतिशय आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.